समान नागरी कायदा लागू झाल्यास खरंच आरक्षण रद्द होईल का? याबद्दलचा लोकांचा सर्वात मोठा संभ्रम म्हणजे समान नागरी कायदा लागू झाल्यास देशातील आरक्षणाची तरतूद संपुष्टात येईल, सर्व लोकांना समान पातळीवर आणलं जाईल. पण हा भ्रम पूर्णपणे चुकीचा आहे, कारण समान नागरी कायदा आणि आरक्षणाची तरतूद याचा दूरपर्यंत कसलाही संबंध नाही. समान नागरी कायदा आणि आरक्षण हे दोन्ही वेगवेगळे कायदे आहेत. समान नागरी कायदा हा धर्माशी संबंधित आहे, तर आरक्षण हे जातीशी संबंधित आहे. त्यामुळे समान नागरी कायदा लागू झाल्याने आरक्षण रद्द होणार नाही. तर आपण समान नागरी कायदा म्हणजे काय ते पाहूया. समान नागरी कायद्यानुसार देशातील सर्व नागरिकांसाठी कायदा समान असणे आवश्यक आहे. या कायद्यानुसार विवाह, घटस्फोट, वारसा आणि दत्तक याबाबतचे कायदे सर्व धर्मांसाठी समान असावेत. या कायद्यामुळे कायद्यासमोर सर्व लोक समान असतील. आता आपण आरक्षण प्रणाली म्हणजे काय ते पाहूया. आरक्षण प्रणाली ही समाजाच्या सर्व गटांमध्ये विकास आणि संसाधनांचे पुरेसे वितरण करण्यासाठी आहे. सरकारी नोकऱ्या आणि उच्च शिक्षण संस्थांमध्ये आरक्षणाची तरतूद आहे. आरक्षणाची तरतूद ब्रिटिश पंतप्रधान रामसे मेकडोनाल्ड यांनी 1933मध्ये कम्युनियल अवॉर्ड प्रदान केला तेव्हा सुरू झाली. कारण भारतीय संविधान लागू झाल्यानंतर देशात लवकरात लवकर समान नागरी कायदा लागू करावा अशी भूमिका स्वतः संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच होती. त्यामुळे uniform civil code अर्थात समान नागरी कायदा देशामध्ये लागू झाल्यानंतर आपल्या आरक्षणावर कसल्याही प्रकारचे बंधने येणार नाहीत किंवा आपले आरक्षण रद्द होणार नाही. गेल्या 70 ते 75 वर्षांच्या काळात विविध सरकारांनी समान नागरी कायदा लागू करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो पूर्णत्वास गेला नाही. विविधतेतून एकता हे आपले ब्रीदवाक्य. त्यामुळे या कायद्यामुळे धार्मिक विविधतेवर घाला येईल की काय असं काही लोकांना वाटतं. त्यामुळे 27 जानेवारी 2025मध्ये उत्तराखंड राज्य हे सर्वात प्रथम भारत देशातील समान नागरी कायदा लागू करणारे राज्य ठरले आहे.